नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा चौथा भाग खूपच धमाकेदार होणार आहे, त्यासाठी आजचा हा भाग सायलीसाठी अगदी शेवटपर्यंत बघा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. केसमध्ये फसवलं बरोबर की नाही यानं आपल्याला डॅडला खोट्या केसमध्ये फसवलं, त्यांना अरेस्ट झाली, कोर्टामध्ये आपली नाचक्की झाली, कुणामुळे? या महिपतमुळे. आणि ती साक्षी एक नंबरची गुन्हेगार मुलगी आहे. मला माहीत आहे ना, मी केस लढतोय मधुभाऊंची. हे लोक जनता चाळीतल्या लोकांना त्रास देतात, लोकांच्या जमिनी हडपतात, त्यांना बेदखल करतात त्यांच्या घरातून. ही लोक चांगली वाटतात का? आणि या अशा लोकांबरोबर या प्रियांचं कॉन्टॅक्ट अजूनही चालू आहे. या लोकांना ती भेटायला जाते, त्या साक्षीला मदत केली. साक्षीला मदत करण्याच्या नादामध्ये तिच्याजवळ जी संधी होती त्याचा गैरफायदा घेतला, बरोबर की नाही? म्हणजे मधुभाऊंच्या विरोधामध्ये खोटी साक्ष दिली. तेव्हा इथं प्रिया आता घरी येते. सगळेजण म्हणतात की तू महिपतजवळ काय काय बोलत होतीस, महिपतला भेटायला गेली होतीस का, त्याचबरोबर अजूनही तुझे काही कॉन्टॅक्ट आहेत का? तेव्हा इथं आता अश्विन म्हणत असतो, तन्वी हे सगळं काय आहे, तू त्या साक्षी महिपतला मदत करतेस, तेव्हा इथं या गुन्हेगार लोकांबरोबर अजून तुझी काय ग तिथं एवढी दोस्ती आणि भेटीगाठी अजून चालू आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, प्रिया म्हणते की नाही, हे काय बोलताय तुम्ही, मी नाही भेटत त्यांना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो का, मग या व्हिडिओमध्ये कोण आहे तुझ्याबरोबर महिपत ना, तू का भेटायला गेली होतीस त्याला आणि काय बोलतेस काय त्याच्याबरोबर? त्यानं अश्विनचा अपघात घडवून आणला हे तुला माहीत नाहीये का? मुद्दाम केलं त्यानं हे सगळं आणि यांना त्या कारणानं आपल्या घरातल्या लोकांना त्रास तो देतच असतो. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी हे सगळं काय बघतोय मी, का गेली होतीस तू महिपतला भेटायला? तेव्हा प्रेक्षकांनो, इथं आता प्रिया नेहमीप्रमाणे आपल्या नाटकाला सुरुवात करते. ती म्हणते, अश्विन अरे असं काय करतोयस तू? अरे मला माहीत नाही का त्या महिपतचा मला खूप राग आहे. त्यानं काय केलं होतं, तुझा ॲक्सिडेंट केला होता ना त्यानं, तो राग माझ्या मनामध्ये होता. त्याला बघितल्यावर मी त्याच्या अंगावरती धावून गेले, त्याला जा विचारायला आणि मी म्हणाले त्याला जर पुन्हा माझ्या नवऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर बघच तू. पण तुम्ही सगळेजण नेहमी माझ्यावरती असे आरोप का करता, मला चुकीचं का समजता? म्हणजे मी काही चांगलं करायला गेले तरीसुद्धा मी तुम्हा सगळ्यांना चुकीचीच वाटते. अर्जुन, तू हा व्हिडिओ तयार केलास आणि सगळ्यांना दाखवलास, पण त्याच्यामध्ये मी त्या महिपतला काय बोलले काय नाही हे तू बघितलं नाहीस का? तेव्हा सायली म्हणते, पण आम्ही जेव्हा बघत होतो तेव्हा तू त्याच्या अंगावरती धावून गेलीस किंवा तू त्यांच्यावरती रागावून बोलतेस असं वाटलंच नाही, उलट तेच तुला धमकी दिल्यासारखे बोलत होते. तेव्हा प्रिया म्हणते, असं नाहीये, काही खोटं आहे, खोटं बोलू नकोस, कळलं ना? तेव्हा इथं प्रिया म्हणत असते, आई आई बघितलंस ना, तू यांना माझं सुख बघवत नाहीये ग, हात धुवून माझ्या मागे पडलेत, काय करावं काही कळत नाहीये, घर सोडून जावं की काय असं वाटतं मला. या लोकांना कंटाळून या घरामध्ये अश्विनबरोबर लग्न करून आली हीच माझी मोठी चूक झाली.
घरातच कोर्ट काढून ठेवलंय. मी नेहमी इथं विटनेस बॉक्समध्ये उभी असते, माझ्यावरती आरोप होत असतात आणि सगळे मला दोषी म्हणून माझ्याकडे बघत असतात. तेव्हा कल्पना म्हणते, तसं नाही आहे तन्वी, तू असा का विचार करतेस? आमच्या सगळ्यांचा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. अर्जुन आणि सायली तुम्हाला काही काम नसतात का? रोज बिचारीवरती नको ते आरोप करत असता तुम्ही. अर्जुन म्हणतो, मम्मा अगं हे काय बोलतेस तू? आम्ही तिच्यावरती आरोप करतोय? अगं जे काही आहे तेच सांगतोय ना तुला. तेव्हा कल्पना म्हणते, गप्प बसा तुम्ही दोघंजण, तोंड बंद करा. तुमच्यामुळं घरामध्ये रोज वाद होत आहेत, नको वाटत आहे मला अगदी या घरामध्ये राहणं. तेव्हा इकडं तुम्हाला दोघांना या घरामध्ये तुम्हाला हकलून सुद्धा लावू शकत नाही, नाहीतर मी ते सुद्धा केलं असतं. तेव्हा इथं प्रियाला खूप आनंद होतो. प्रिया अर्जुनकडे बघून आता गालातल्या गालात हसत असते. ते अर्जुनच्या लक्षात येतं आणि अर्जुन म्हणतो की बास झाला आता, बास, मला आता हे सहन होणार नाही. मम्मा तू काय म्हणालीस, आता तू आम्हाला या घरातून हकलवायला बघतेस, पण तू हकलू शकत नाहीयेस ना, ठीक आहे. मी या घरामध्ये आलो होतो फक्त सायलीसाठी, कारण सायलीला तुमच्या सगळ्यांची मनं जिंकायची होती. मी आणि सायलीनं एकमेकांबरोबर लग्न केलं ही गोष्ट तुला खटकली ना? आम्ही दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, याच्यामध्ये सुद्धा आमची काही मतं होती. तेव्हा आम्हाला एकमेकांची मदतसुद्धा हवी होती आणि गरजसुद्धा होती, कारण मला या खोट्या मुलीबरोबर लग्न करायचं नव्हतं म्हणून मी हा मार्ग निवडला होता. पण हे सगळं झाल्यावर आमच्या दोघांचं एकमेकांवरती इतकं खरं प्रेम झालं की आम्हाला दोघांना एकमेकांबरोबर खरं लग्न करायचं होतं आणि आम्हाला हे सगळं तुम्हाला सांगायचं होतं. पण त्याच्या आधीच या मूर्खप्रियानं आणि अस्मिताईनं आम्ही रूममध्ये असताना त्याचा फायदा घेतला आणि ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधून काढून तुम्हाला दाखवले. एवढंच काय तो फरक, नाहीतर मी सायलीला प्रपोज केल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सत्य सांगायला त्या दिवशी येणार होतो ज्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना आमच्या लग्नाचं सत्य कळलं. तेव्हा अर्जुन म्हणतो की एका प्रश्नाचं उत्तर द्या मला. जेव्हा इकडं प्रिया माझ्याबरोबर लग्नाला तयार होती तेव्हा तुम्ही सगळेजण तिचं आणि माझं लग्न लावून देण्यासाठी पूर्ण दिवस रात्र एक केला. नंतर मला ज्या मुलीबर लग्न करायचं होतं ती सायली, मी तिच्याशी लग्न केलं तर या प्रियानं अश्विनबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि तुम्ही तिला सपोर्ट केलं. म्हणजे त्या मुलीचं आणि अश्विनचं तुम्हाला पटतं की त्या दोघांनी लग्न केलं. मग माझं ज्या मुलीवरती प्रेम आहे तिचं माझ्यावरती प्रेम आहे, आम्ही दोघांनी लग्न केलं, तर मामा तुला इतका राग का आला गं? म्हणजे सायलीला सगळ्यांचा चांगुलपणा तुला बघायचा नाहीये का? तिनं सगळं चांगलं केलं, तू एका मिनिटात विसरून गेलीस आणि फक्त एक सत्य काय लपवून ठेवलं तर तू लगेच आमचा राग करायला लागलीस. आणि ह्या प्रियानं काही चुकाच केल्या नाहीत का गं? तन्वीनं काही चुका केलेल्या नाहीयेत? अस्मिताईनं काही चुका केल्या नव्हत्या, पण तू तरीसुद्धा त्यांना मोठ्या मनानं माफ करून या घरामध्ये तू तिचं अश्विनबरोबर लग्न करून घेऊन आलीसच ना. तेव्हा इथं अर्जुन आता खूप ऐकवतो. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली आत्ताच्या आत्ता बॅगा पॅक करा, आपण हे घर सोडून आत्ताच्या आत्ता जातोय. ममा या घरामध्ये मी सायलीसाठी आलो होतो कारण तिला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची होती. काही चुकी नसताना तिनं तिच्या नवऱ्याबरोबरच लग्न केलं. तुम्ही काहीही समजा, पण तर आता मला या घरामध्ये काही राहायचं नाहीये, कारण मला माझा आत्मसन्मानसुद्धा आहे आणि तो सुद्धा मला महत्त्वाचा वाटतोय. तुला आम्ही नकोशे झालोय ना, आणि ही खोटारडी मुलगी तुला आपलीशी वाटते ना, तुला जे करायचंय ते कर. सायली चल. आणि अर्जुन सायलीचा हात पकडतो, रूममध्ये घेऊन जातो आणि तिला म्हणतो की बॅग पॅक करा. तेव्हा सायली म्हणते असं काय करताय तुम्ही, आपलं घर सोडून जायचं, आपली माणसं आहेत ना ती, रागावली म्हणून काय झालं? अर्जुन म्हणतो एकदा सांगून कळत नाही का, बॅगा भरा, तुम्हाला तुमच्या नवऱ्याचा इथं आता आत्मसन्मान महत्त्वाचा नाही आहे, माझी सेल्फ रिस्पेक्ट तुमच्यासाठी अजिबात महत्त्वाची नाही आहे. ती काल आलेली खोटारडी मुलगी, तिच्यासाठी मम्मा तिच्या तोंडावरती आपला अपमान करते, हे मला कधीही सहन होणार नाही आहे. तेव्हा अर्जुन आपले सगळे कपडे, त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट, सगळे महत्त्वाचे डॉक्युमेंट मधुभाऊंच्या बरोबरीनं जे पुरावे गोळा केलेले असतात ते प्रियाच्या विरोधातले पुरावे, साक्षीच्या विरोधातले पुरावे, ते सगळं तो एका बॅगमध्ये व्यवस्थित भरत असतो. तो म्हणतो माझी एक सुद्धा फाईल इथं राहायला नको, माझं एक सुद्धा पुस्तक या रूममध्ये आहे ते राहायला नको, आणि आपल्या फोटोच्या मागे जो काही आपण आराखडा तयार करून ठेवलाय तो सुद्धा या बॅगमध्ये घ्या. तेव्हा इथं आता सगळं अर्जुन आठवण करतो सायलीला आणि एकूण एक वस्तू आता तो पॅक करून घेतो. त्यानंतर प्रताप काका म्हणत असतात, कल्पना अगं काय हे चुका कोणाकडून होत नाहीत, आपल्याकडून काय चुका झाल्या नाहीयेत का? अगं मी त्या महिपतवरती विश्वास ठेवला आणि काय झालं, शेवटीला महिपतनं मला फसवलं, जेलमध्ये गेलो मी, कोर्टात गेलो, त्याच्यामुळं त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याच्याकडे म्हणून मी फायनान्स घेतला, ती चूक माझ्याकडून झालीच ना गं, का तरीसुद्धा आपल्याला चुका झाल्या नाहीत म्हणून आपण त्या चुका माफ करायच्या आणि अर्जुनची आणि सायलीची एक चूक आपण लक्षात ठेवायची, याला काय अर्थ आहे? हा अन्याय नाही का त्यांच्यावरती? तेव्हा कल्पना आता गप्पच बसते. तिला असं वाटतं नेहमीप्रमाणे अर्जुन सायली सगळं काही सहन करतील, पण तसं होत नाहीये. प्रेक्षकांनो, आता अर्जुन सायली घर सोडून निघून जातात. ते म्हणतात की मम्मा आता मी तुला इथं तोंड दाखवायला सुद्धा कधी येणार नाही, तुला माझा चेहरा बघायचा असेल ना तरी सुद्धा मी येणार नाही, कारण तू माझा खूप अपमान केलायस आणि माझ्या बायकोचा सुद्धा. तुझ्याकडून मी ही अपेक्षा कधीच केली नव्हती. आमच्या एका चुकीची शिक्षा तू आम्हाला खूप मोठी दिलीस. तेव्हा इथं अर्जुन म्हणतो की मम्मा तू आता विसरून जा की तुला अर्जुन नावाचा कुठला एक मुलगा पण आहे, विसरून जा. तुम्हाला आता ही तन्वी आहे ना तीच तुझी मुलगी आणि अश्विन आहे तो तुम्हा सगळ्यांना सांभाळेल, मला माहीत आहे. तेव्हा इथं अश्विन म्हणतो दादा तू हे काय करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो तुम्हाला सगळ्यांना हेच हवंय ना, आनंदात राहा, चाललो मी आता घर सोडून. तेव्हा अर्जुन म्हणतो मधुभाऊ चला. मधुभाऊंनी सुद्धा आपली बॅग पॅक केलेली असते. अर्जुन भाऊ म्हणतो मधुभाऊंचा सुद्धा तुम्हाला त्रास होतो ना, माझ्याबरोबर मधुभाऊंना सुद्धा बरोबर घेऊन जातो, काय झालं ना तरी सुद्धा चालेल, पण परत इकडं कधीच येणार नाही आणि तुम्ही सुद्धा माझी आठवण काढू नका आणि माझ्याकडे येऊ नका, असं म्हणून आता अर्जुन सायलीचं सुद्धा काही ऐकत नाही आणि घर सोडून जाणार. तेवढ्याच तिथं चैतन्य आलेला असतो. चैतन्य म्हणतो अर्जुन सायली हे सगळं काय आहे, कुठे जाताय तुम्ही? तेव्हा अर्जुन म्हणतो बरं झालं तू इथं आलास, हे बघ आम्ही हे घर सोडून जातोय, आता तुला जर मला भेटायचं असेल ना तर इथं येऊ नकोस, कारण मी इथं राहत नाहीये. पनवेलमध्ये माझा दुसरा एक फ्लॅट आहे, तुला माहितीच आहे तो ॲड्रेस, आम्ही तिथं चाललोय आता राहायला.
तेव्हा चैतन्य म्हणतो की हे काय बोलतोयस तू अर्जुन, हे घर तुझं घर आहे असं म्हणतोस ना? मी तर हक्काने राहत होतो ना माझं घर म्हणून, मग माझं घर जे आहे ते अरे तुझंच तर आहे, तुझ्यामुळंच घेतलं ना मी ते. चल आता तुम्ही सगळेजण माझ्या घरी चला, आपलं घर आहे ते अर्जुन, ते घर तुझं नाही का? अरे तू दुसरीकडे राहायचं, ते माझ्या घरी इथं राहणार आणि ते सुद्धा घर तुझंच आहे की, त्या निमित्तानं मला सुद्धा कुटुंब मिळेल, सायली वहिनी आपल्या दोघांसाठी जेवण बनवेल, प्लीज चल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे. अर्जुन आता चैतन्याचं ऐकतो आणि त्याच्याबरोबर आता आपल्या घरी जायला तयार होतो. अर्जुन आणि चैतन्य सायलीमधून भाऊ सगळेजण आता छान एकत्र राहत असतात, पण इथं प्रियाला तर आनंदच होतो. म्हणते बरं झालं इथं सगळेजण आता घरातून निघून गेले, आता मी निवांत राहायला मोकळी, आता मला कोणी काही बोलणार नाही, काही म्हणणार नाही. त्यानंतर इथं आता कल्पनाला सुद्धा पश्चाताप होतो की तिला असं वाटतं की इथं सायली अर्जुनला जाऊ देणार नाही, पण आता अर्जुन स्वतःचं घर सोडून गेलेला असतो तेव्हा प्रताप काकांना फार वाईट वाटतं, पूर्ण आजीला सुद्धा वाईट वाटतं, अर्जुन घर सोडून गेलेला असतो, पण इथं आता कल्पनाला सुद्धा तिच्या चुकीची जाणीव होणं गरजेचं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, प्रिया तर निवांत झालेली असते, पण जेव्हा ही गोष्ट महिपतला कळते की आता अर्जुन सायली दोघेजण घर सोडून चैतन्यकडे गेलेत, ही गोष्ट कळल्यावर त्याला आता जास्तच राग येतो. तो लगेच प्रियाला फोन करतो. तेव्हा इकडे प्रियाला तर वाटत असतं आनंद की बरं झालं सायली अर्जुन गेले, पण इथं प्रेक्षकांनो प्रियाचा खूप मोठा लॉस झालेला असतो, कारण महिपतनं फोन केल्यानंतर तो फोन उचललेला असतो अश्विननं. अश्विन बघतो तर इथं माही नाव असतं, कारण तिनं महिपतचं नाव माही असं सेव्ह केलं असतं. म्हणून प्रिया आता बाथरूममध्ये असताना अश्विन फोन उचलतो, कारण महिपत रागारागानं तिला सारखा सारखा फोन करत असतो, म्हणून इथं अश्विन फोन उचलतो आणि फोन उचलून तो कानाला लावणार तेवढ्या तिकडून रागानं आता महिपत म्हणतो काय गं तुझी हिंमत वाढली आहे का? त्या घरामध्ये तू त्या अश्विनबरोबर त्या बैलाबरोबर लग्न करून का गेलीस? तुला त्या अर्जुन सायलीवरती लक्ष ठेवता यायला हवं म्हणून ना तुला त्या घरामध्ये जायला सांगितलं ना, तर तू त्या अर्जुन सायलीला घरातून हकलून दिलंस. आता माझ्या मुलीच्या विरोधात काय पुरावे गोळा करतायत, काय प्लॅनिंग करतायत हे तुला कसं काय कळणार आहे? काय गरज होती त्या अर्जुन सायलीला घरातून काढायची? अगं तुला त्यांच्यावरती तर लक्ष ठेवायला पाठवलं होतं, लाज नाही वाटत का तुला हे सगळं करताना? त्या बैलाबरोबर तुला लग्न माझ्या मुलीच्या फायद्यासाठी करायला सांगितलं होतं, तर तू इथं निवांत राहायला बघतेस का? जर तुझ्या या मूर्खपणामुळं माझी मुलगी जर कायमस्वरूपी जेलमध्ये गेली ना, तिला जर खुनाच्या आरोपाखाली अटक झाली ना, तर मी तुला सोडणार नाही या. हे प्रिया लक्षात ठेव, मी तुझं नाव आहे ना सगळ्यांना सांगेन, तू सुद्धा किती कारस्थानी मुलगी आहेस ना हे सुद्धा मी सगळ्यांना सांगेन. त्या अर्जुन आणि सायलीवरती लक्ष ठेवायला तिथं जायला सांगितलं होतं की त्यांना घरातून बाहेर काढायला सांगितलं होतं. हे प्रेक्षकांनो आता सगळं काही अश्विननं बोलणं ऐकलेलं असतं, तेव्हा अश्विन म्हणतो की हा तर महिपतचा आवाज आहे. जेव्हा अश्विन आता फोन कट करतो तो काहीच बोलत नाही, तेव्हा प्रिया बाहेर येते. अश्विन म्हणतो की माहीचा फोन आला होता गं. तेव्हा प्रिया त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते काय फोन आला होता, काय काय म्हणाली ती आणि तू फोन उचलला होतास का? तेव्हा अश्विन म्हणतो हो प्रिया. म्हणते काय गरज होती तुला फोन उचलायची, का उचललास? अश्विन म्हणतो हो काय झालं फोन उचलला तर, सारखा सारखा वाजत होता ना, माहीचा फोन आला होता. पण महिपत बोलत होता तेव्हा इकडे अश्विन म्हणतो लाज नाही वाटत तुला हे सगळं करताना? म्हणजे याचा अर्थ तू महिपत आणि त्या साक्षीची मदत करतेस.
दादा वहिनींवरती लक्ष ठेवता यावं म्हणून माझ्याबरोबर मुद्दामून लग्न केलंस ना तू? तेव्हा इथं अश्विन आणि प्रियाचा हात पकडतो आणि सगळ्यांच्या समोर घेऊन येतो आणि सगळ्यांना सत्य सांगतो की बघा, हिनं मोबाईलमध्ये त्या महिपतचं नाव माही म्हणून सेव्ह केलंय आणि ही दादा वहिनीवरती लक्ष ठेवायला आली. अजूनही साक्षी आणि महिपतची मदत करते ही. हिनं मला फसवून माझ्याबरोबर लग्न केलंय, हे सगळं सत्य आता अश्विन आता सगळ्यांना सांगतो. तेव्हा इथं प्रिया खोटं बोलत असते. अश्विन म्हणतो बास झालं, बास झालं तन्वी, खोटं बोलू नकोस. तू किती मोठी कारस्थानी आहेस ना ते महिपतकडून कळलंय मला. त्याच्यामुळे एक मिनिटसुद्धा आता इथं राहायचं नाही. माझी दादा वहिनी घर सोडून गेले तुझ्यामुळं ना, जा आत्ताच्या आत्ता तू सुद्धा इथं निघून जा. तुझ्या वरती माझा काडी मात्र सुद्धा विश्वास नाहीये. माझ्या घराला उद्ध्वस्त सुद्धा करून टाकशील. तेव्हा इथं प्रिया स्वतःच्याच प्लॅनमध्ये फसलेली असते. अश्विनला सत्य कळल्यानंतर अश्विन एका मिनिटामध्ये प्रियाला घरातून बाहेर काढतो. तर आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.